देवेंद्र जरा मावशी एक मिनिट पाठी या ना तुम्ही. हो देव मावशी, तुम्ही पाठी या ना थोडा, नंतर तुम्ही या ना पाठी या, पाठी या पूर्ण पाठी या. या ना, पूर्ण पाठी या ना.
अरे मोबाईल आहे.
कॅमेरा बघ ना पुढे,
अरे मी नाही
बाहेर
बाहेर काय सगळ्यांना घ्या, सगळ्यांना घ्या बाहेर, सगळ्यांना घ्या बाहेर, सगळ्यांना
देवेंद्र.
खऱ्या
अरे बूम कुठे चाललं तुझं?
अर्थानं आज मला इतका प्रचंड आनंद होतोय की या गल्लीत मी लहानाचा मोठा झालो आणि ह्या गल्लीतच लोकसभेचा उमेदवार आज मतदान करतोय आणि पहिल्या नंबरचं बटन आहे.
अरे बूम खाली घ्या ना. अरे बूम किती खाली आहे.
बटन दाबताना इतका आनंद झाला की ह्या गल्लीमधनं मी आज दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि या गल्लीचा मला पूर्णपणे आशीर्वाद आहे, पुणेकरांचा आशीर्वाद आहे.
आणि या गल्लीत लहानाचा मोठा मी झालो, इथं खेळलो बागडलो, त्याच गल्लीमध्ये आज मला मतदान करण्याचा आनंद हा प्रचंड आनंद आहे आणि हा पुणेकरांचा आनंद आहे आणि माझा माझ्या परिवाराचा माझा या गल्लीने अंगावर खांदा केला, त्या गल्लीतच आज मी मतदान करतो.
मुलांनी पण फर्स्ट टाइम वोटिंग केलं आज तू.
पहिलं मतदान आहे. पहिलं.
फर्स्ट टाइम वोटिंग केलंस तू आज.
ये पुढे पुढे.
आज माझी पहिली
आज पुणेकर खऱ्या अर्थाने निवडणूक जिंकणार आहेत. जी निवडणूक पुणेकरांनी 2 महिन्यामध्ये हातामध्ये घेतली होती, पुणेकरांचा जन्म घेऊन काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली आणि पुणेकरांवर विश्वास ठेवून उमेदवारी माझी जाहीर झाल्यानंतर मी पुणेकरांचा उमेदवार आलो. आज पुणेकर लोकशाही पुणेकर जिंकताना तुम्हाला दिसतील. आज सकाळपासून अनेक नागरिक भेटतात. एक नंबर पंजा हा चालू झालेला आहे पुण्यात. हा थांबणार नाही, हा लोकसभेपर्यंत पंजा जाणार आहे.
या इतक्या अनेक वर्षामध्ये नगरसेवकाची निवडणूक लढवलीत, आमदारकीची निवडणूक लढवलीत, आता थेट खासदारकीची निवडणूक लढवताय. असा कधी विचार आला होता गल्लीपासून दिल्लीपर्यंत कधी जाईल?
या गल्लीत विट्टी दांडू खेळलो, गोट्या खेळलो, मोठा झालो, धडपडलो. या गल्लीने लहानाचा मोठा पुणेकरांनी केला. आज लोकसभेचं मी मतदान करतोय, प्रचंड आनंद आहे आणि माझ्या स्वतःसाठी करतोय मी. आणि त्याच्यामुळं कुठल्या भावना आता शिल्लक राहिल्या नाहीत. आयुष्यामध्ये मला पुणेकरांनी ह्या भागाने प्रचंड दिले.
गल्ली ते दिल्लीचा प्रवास कसा?
हा, या गल्लीतून दिल्लीत जाणार आहे आता तुम्ही सगळे आहे.
भाऊ, ह्या इलेक्शनला हु is this या डायलॉगला उत्तर असेल का?
Who is this हा उत्तर आता वर्षानुवर्ष ते देणार आहे. मी जोपर्यंत निवडणुका लढवतोय तोपर्यंत who is Dhangekar हा सगळ्या पुणेकरांना दिसणार.
ओके.
प्रचंड प्रमाणामध्ये पैसा वाटप, लोकशाहीची दिवसाढवळ्या हत्या करण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीने केल्यानंतर मी लोकशाहीच्या दरबारात मांडी घालून बसलो आणि दाद मागितली पुणेकरांसाठी आणि पुणेकरांचा स्वाभिमान पुणेकरांचा कार्यकर्ता म्हणून, उमेदवार म्हणून मी त्यांच्या विरोधात लढाई लढलो. भ्रष्टाचाराचा पैसा रस्त्यावर आला, तो बंद करण्याचा प्रयत्न मी केला आणि चुकीच्या पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न आहे तो हाणून पाडण्याचा प्रयत्न केला.
ओके ओके ओके, बस बस.
ए ओरडू नका.
हा, बोला मामी, बोला.
मी पण मतदान खाली घ्या ना. आणि धंगेकर साहेब निवडून येणार आहेत हा विश्वास आहे. माझ्या मुलांनी आज पहिल्या वेळी मतदान केलेलं आहे, त्यामुळे त्यालाही खूप विश्वास आहे की विजय हा आपलाच आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चल ठीक.
अरे पाडलं होतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.